राष्ट्रवादी नेते तथा सामाजिक कार्यकर्ते मोहन केदार प्रभाग क्रमांक 10 मधून निवडणूक लढवणार. खोपोली प्रतिनिधी. खोपोली नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 10 शिळफाटामधील गेले अनेक वर्ष निःस्वार्थपणे नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध समस्या सोडविण्यात नेहमीच अग्रेसर असणारे व परिसरात स्थानिकांच्या भक्कम पाठिंब्याच्या जोरावर तसेच येथील नागरिकांच्या आग्रहाखतर सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे मोहन केदार निवडणूक लढवणार आहेत. मोहन केदार शिळफाटा येथील स्थानिक रहिवासी असून शांत व संयमी आणि सर्वांशी मिळून मिसळून राहणारे व्यक्तिमत्व म्हणून परिचित आहेत. आपला बांधकाम व्यवसाय सांभाळून समाजकार्य करत आहेत. आपल्या जीवाची पर्वा न करता संघर्ष समितीच्या माध्यमातून मोहन केदार यांनी कोरोना काळात अनेकांना मदतीचा हात दिला होता. शिळफाट्यासह खोपोली शहरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध समस्या सोडवण्यासाठी अनेक आंदोलने, मोर्चे, निवेदने, रस्ते, वीज, आरोग्य, स्वच्छता, पाणी समस्या असो किंवा खराब रस्त्यांचा मुद्दा असो अशा प्रत्येक संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आलेल्या आंदोलनात हिरिरीने भाग घेत यश संपादन केले. स्वतःकडे कोणतेही मोठे पद नसतानाही आपल्या प्रभागातील नागरिकांच्या सुखदुःखात धावून जात मदत करत असतात. सामाजिक कार्यासाठी 24 तास उपलब्ध राहणारे मोहन केदार हे मास लीडर म्हणून ओळखले जातात. भटक्या कुत्र्यांचा प्रश्न असो किंवा कचरा व्यवस्थापन यासाठी नेहमीच नगर परिषदेकडे पाठपुरावा त्यांनी केला आहे. प्रभाग क्रमांक 10 मध्ये बरेचसे मित्र व नातेवाईक आणि व्यवसायातून जोडलेली कुटुंबे त्यांच्या सोबत असल्याने आणि स्थानिकांचा भक्कम पाठिंबा असल्याने या प्रभागात त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. मोहन केदार गेले 15 वर्ष आपल्या प्रभागातील नागरिकांच्या न्यायहक्कासाठी प्रामाणिकपणे लढत आहेत. शिळफाटा येथील समस्या सोडविण्यासाठी अहोरात्र सतत झटत असल्याने प्रभाग क्रमांक 10 मधून निवडणूक लढवावी असे साकडे व या प्रभागातील नागरिकांनी मोहन केदार यांना घेतले आहे. म्हणून नागरिकांच्या आग्रहाखातर प्रभाग क्रमांक 10 मधून निवडणूक लढवणार असल्याचा निर्णय मोहन केदार यांनी घेतला आहे. येथील असंख्य नागरिक त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहेत. तेव्हा या प्रभागातून प्रत्येक घराघरात मोहन केदार यांच्याच नावाची चर्चा सुरू असून त्यांना निवडून आणण्यासाठी त्यांच्या समर्थकांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. लोकांची प्रश्न सोडवण्याची तळमळ व न थकणारी कार्यशक्ती यामुळे मोहन केदार हे प्रभाग 10 मधून एक बलाढ्य उमेदवार ठरत आहेत.